हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुमच्या सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे, ती म्हणजे आपण ब्लाऊजचे क्लासेस सुरू करतोय, ते पण एकदम फ्रीमध्ये. तर मग तुम्हाला आता मी सांगते की ह्या क्लासेसमध्ये काय काय असणार आणि हा क्लासेस कशा पद्धतीने होणार आहे. ओके, तर 2 दिवसातून एकदा आपला एक व्हिडिओ अपलोड होईल, त्यात मी तुम्हाला ब्लाऊज कसा शिवायचा हे एकदम इन डिटेल, एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मग त्यात काय काय येईल, तर सगळ्यात पहिला असेल तर म्हणजे मेजर टेप तुम्हाला कशी यूज करायची आहे. म्हणजे ज्यांना शिवण क्लासबद्दल काहीच माहिती नाहीये अशा स्टुडंटसाठी हा आपला क्लास एकदम उपयुक्त असणार आहे. त्याचसोबत काय काय जणांना ब्लाऊज शिवता तर येतात पण त्यांच्या शोल्डर उतरतात, किंवा ब्लाऊज शिवता येतात पण फिनिशिंग चांगली येत नाही, किंवा ब्लाऊज शिवता येत आहेत पण त्यांचं फिटिंग प्रॉपर बसत नाही, तर अशा लोकांसाठी पण आपले क्लास एकदम म्हणजे एकदम उपयुक्त असणार आहेत. त्यात मी तुम्हाला ब्लाऊज शिवायला तर शिकवणारच आहेत, पण त्याचसोबत तुम्हाला एकदम उपयुक्त अशा टिप्स आणि ट्रिक्स पण मध्ये मध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हे जे क्लास आपले चालू होतील ते जेवढे पण व्हिडिओ असतील ते तुम्हाला स्किप न करता पूर्ण व्हिडिओज बघायचे आहेत. त्यामुळे मी तुम्हाला कन्फर्म सांगते की तुम्ही जे पण ब्लाऊज शिवणार त्याचं फिटिंग फिनिशिंग एकदम प्रॉपर येणार, त्याच्यात कोणते पण प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार नाहीत. त्यामुळे बिना स्किप करता तुम्हाला हे सगळे व्हिडिओज बघायचे आहेत आणि हा क्लास पूर्ण तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. ओके, तर आता क्लासमध्ये आपला सिलेबस काय असणार ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सगळ्यात पहिला म्हणजे मेजर टेप कशी यूज करायची हे मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर तयार ब्लाऊज वरून मापे कशी घ्यावी हे मी तुम्हाला सांगेन. त्याचसोबत आपल्याला ब्लाऊजला कोणकोणती मेजरमेंट्स लागतात हे इन डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि त्याचसोबत मी तुम्हाला ब्लाऊजचे काही पॅटर्न्स दाखवणार आहेत, ते मी इकडे तुम्हाला सांगते. तर या क्लासमध्ये जे ब्लाऊजचे पॅटर्न येणार आहेत त्यात सगळ्यात पहिला म्हणजे फोर टक्स असेल, त्यानंतर कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल, त्याच्यानंतर वन टक्स पॅडेड ब्लाऊज असेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला high neck blouse, shirt collar blouse हे कॉलरचे प्रकार पण दाखवणार आहे. आणि one tucks blouse with padded हा एकदम सोपा सिंपल ब्लाऊज पण मी तुमच्यासोबत एकदम इझी मेथडने शेअर करणार आहे. म्हणजे हे सगळेच ब्लाऊज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. आणि हे सगळे ब्लाऊजचे पॅटर्न जर तुम्हाला शिकायचे असतील तर मी आजपासून अपलोड करणार आहे. ते सगळे व्हिडिओज तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच एकदम छान फिनिशिंगने ब्लाऊज नक्कीच शिवायला मिळतील. ओके, आणि एक मुद्दा राहिला सांगायचा ते म्हणजे आता ब्लाऊज शिवायला तर मी तुम्हाला शिकवणारच आहे, त्यासोबत तुम्हाला मी सांगितलं की मी खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पण मी तुम्हाला मध्ये मध्ये सांगेन, पण त्याचसोबत मध्ये मध्ये मी तुमच्यासोबत स्लीव्हचे प्रकार पण शेअर करीन, बॅक नेकचे प्रकार पण मी मध्ये मध्ये शेअर करीन. आणि त्याचसोबत समजा तुम्ही ब्लाऊज शिवलाय आणि तुमचा जर ब्लाऊज बिघडला असेल तर काय करायचं हे सगळे मी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज क्लासचे येतील तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ बघायचे आहेत. आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचतील, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्कीच पोहोचणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिलं काम करायचं आहे की तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करतात ना, तेव्हा मी जेव्हा पण व्हिडिओज नवीन नवीन टाकते तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जातात आणि ते नोटिफिकेशन आल्यामुळे तुम्हाला समजलं जातं की माझा आज व्हिडिओ आला आहे. आणि हे जे व्हिडिओज असतील ते सगळे तुम्हाला बघायचे आहेत आणि तेव्हाच तुम्हाला ब्लाऊज शिवायला एकदम सहज व सोप्या पद्धतीने जमेल. ओके, तर मग आजपासून आपले हे व्हिडिओ स्टार्ट होत आहेत. आज मी तुम्हाला मेजर टेप कशी यूज करायची ते थोडक्यात सांगते, त्याचसोबत तयार ब्लाऊज वरून मापं कशी घ्यावीत हे थोडक्यात एक्सप्लेन करते. तर आता जास्त तुमचा वेळ न घेता मी आजच्या क्लासला सुरुवात करते. आणि पुन्हा एकदा सांगते की आज क्लास झाल्यानंतर एक दिवस गॅप टाकून माझा व्हिडिओ अपलोड होईल. तर तुम्हाला हे सगळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत न स्किप करता बघायचे. जर तुम्ही स्किप करत राहिला तर मध्ये मध्ये जे मी पॉइंट सांगेन ते तुम्हाला मिस होतील, त्यामुळे न स्किप करता तुम्हाला हे सगळे व्हिडिओ कंटिन्यू बघायचे आहेत. ओके, तर आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता मी तुम्हाला मेजर टेप कशी यूज करायची हे एक्सप्लेन करते, एकदम सोप्या आणि साध्या लँग्वेजमध्ये आणि एकदम सहज तुम्हाला समजेल अशा शब्दात मी तुम्हाला एक्सप्लेन करायचा प्रयत्न करते. ओके, तर आता तुम्ही इथे बघा, ही मेजर टेप आहे. हे जे मोठे अंक आहेत ना ते इंचामध्ये आहेत आणि हे जे बारीक बारीक अंक आहेत याला सेंटीमीटर म्हणतात. ओके, तर आता आपण जे शिकणार आहोत ते इंचामध्ये शिकणार आहोत, त्यामुळे मी तुम्हाला हे एक्सप्लेन करते. तर सगळ्यात पहिला म्हणजे पाव इंच येतं. तर पाव इंच कसं घेतात, तर फक्त 2 लाईन्स असतात त्याला पाव इंच म्हणतात. पण आता हे जे आहे ना याच्यामुळे तुम्हाला समजून नाही येणार की पाव इंच माप कसं घ्यायचं. तर मग तुम्हाला काय करायचं, ही अर्धा इंचाची लाईन आहे ना, इथून ही लाईन, ही अर्धा इंचाची जी लाईन आहे डार्क, इथून तुम्हाला ही लाईन म्हणजे अर्धा इंचाच्या लाईन पासून 1 आणि 2 मोजायचे आहेत आणि तुम्हाला पाव इंच टाकायचं आहे. म्हणजे ही बघा ही लाईन आणि ही लाईन इथून इथपर्यंत तुम्हाला माप घ्यायचं आहे. हे झालं तुमचं टोटल पाव इंच. ओके, त्याच्यानंतर अर्धा इंच कसं मोजतात, ह्या पॉइंट पासून ही बघा ही जी डार्क लाईन आहे थोडी, हे झालं अर्धा इंच, म्हणजे ह्या पॉइंट पासून इथपर्यंत हे झालं अर्धा इंच. ओके, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ना इथे पेपरवर एक्सप्लेन करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ओके, तर सगळ्यात पहिला काय माहितीये, पाव इंच हे माप घ्यायचं आहे तुम्हाला. तर इथून आपल्याला समजणार नाही ना पाव इंच, कारण इकडे स्टील असल्यामुळे इकडे सगळे हाईट झाले आहेत पॉईंट. म्हणजे समजा तुमची ही लाईन आहे, इथून तुम्हाला पाव इंच टाकायचं तर तुम्ही काय करणार, तर ही जी अर्धा इंचाची मार्किंग आहे ना इथे मेजर टेप ठेवणार आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढे 2 पॉईंटला पुढे करणार, म्हणजेच काय तर हे पाव इंच झालं. पाव इंच म्हणजे 2 पॉईंट पुढे असतं. ओके, तर हे तुमचं पाव इंच हे माप झालं, हे समजलंय. आता पुढे अर्धा इंच घ्यायचं असेल तर कसं घेणार, आता समजा तुमची ही मार्किंग लाईन आहे आणि इथून तुम्हाला पुढे अर्धा इंच घ्यायचं आहे, तर तुम्ही काय करणार, तर ही मेजर टेप ही बघा बरोबर ह्या लाईनवर ठेवणार आणि अर्धा इंच म्हणजे कुठे आलं तर ही मोठी लाईन आहे ना इथे आलं, तर तुम्ही इथे अर्धा इंच हे माप टाकणार. ही जी डार्क लाईन आहे मोठी ह्याला अर्धा इंच म्हणतात. ओके, तर हे झालं तुमचं अर्धा इंच हे माप. हे बघा, हे झालं अर्धा इंच, हे झालं पाव इंच. आता तुम्हाला पाऊण इंच घ्यायचं तर तुम्ही काय करणार, आता ही लाईन आहे या लाईन पासून तुम्हाला पाऊण इंच घ्यायचं आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं, मेजर टेप ह्या लाईनवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर हे बघा अर्धा इंचाच्या पुढे 2 पॉईंट. ओके, आता मगाशी पाव इंचाला काय केलेलं तर ही मेजर टेप मी इथे ठेवलेली आणि त्याच्यानंतर पुढे 2 पॉईंट केलेले, पण आता आपल्याला पाऊण इंच हवाय त्यामुळे मी ही मेजर टेप इथे ठेवणार आणि त्याच्यानंतर पाऊण इंचाचं माप करणार. ओके, म्हणजे अर्धा इंचाच्या पुढे 2 पॉईंट म्हणजे हे झालं आपलं पाऊण इंच माप. हे बघा, हे आपलं पाऊण इंच झालं, हे आपलं अर्धा इंच झालं आणि हे आपलं पाव इंच झालं. ओके, तर आता 1 इंच माप कसं टाकायचं बघूया. तर ही लाईन आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला 1 इंच टाकायचं आहे, तर काय करणार, इथून बरोबर ह्या 1 पर्यंत मार्क करणार. हां, तर हे आपलं झालं 1 इंच माप. समजतंय तुम्हाला? पाव इंचाला इथूनच स्टार्ट करू शकतो आपण, पण हे स्टील असल्यामुळे इथे आपल्याला पाव इंचाचे मार्किंग दिसत नाहीयेत, त्यामुळे मी इथून इथपर्यंत पाव इंच घेतलं. अर्धा इंच घेताना मी या इथून इथपर्यंत अर्धा इंच घेतलं. पाऊण इंच घेताना पण मी इथून सगळी, आता फक्त पाव इंचाच्या पुढे जी पण मापं आहेत ती मी इथूनच घेतली. ओके, आता 1.25 इंच कसं घ्यायचं, तर इथून आपल्याला 1.25 इंच घ्यायचं. तर 1.25 इंच म्हणजे काय, तर 1च्या पुढे 2 पॉईंट. ओके, हे आपलं झालं 1.25 इंच. 1च्या पुढे 2 पॉईंट म्हणजे 1.25 इंच आणि 1च्या मागे 2 पॉईंट म्हणजे पाऊण इंच. समजतंय तुम्हाला? आणि 1.5 इंच म्हणजे कसं बघा, आता हे इथे मार्क आहे आणि 1.5 इंच घ्यायचं आहे तर 1च्या पुढे 5 पॉईंट. ओके, हे झालं 1.5 इंच, म्हणजे 1च्या पुढे ही जी हाफ इंचाची लाईन असते ना तिथपर्यंत घ्यायचं, ह्याला 1.5 इंच म्हणतात. मग 5 पॉईंट आपण म्हणतो म्हणजे 1.5 म्हणतो, पण जर बघायला गेलं तर 1 2 3 आणि 4 चौथी लाईन आपल्याला पकडायची असते, पण म्हणताना काय म्हणणार तर 1.5 म्हणणार. ओके, तर हे झालं आपलं 1.5 इंच. आणि आता पुढचं सांगते मी तुम्हाला, हे 1.5 इंच झालं. 1.75 म्हटलं तर हे बघा 1.5 इंचाच्या पुढे दोन लाईन म्हणजे 1.75 इंच. त्याच्यानंतर हे 2 इंच झालं. 2.25 इंच म्हणजे 2 इंचाच्या पुढे 2 लाईन 2.25 इंच. त्याच्यानंतर ही जी मोठी लाईन आहे तिथून 2च्या पुढे ही जी हाफ इंचाची लाईन आहे ती झाली 2.5 इंच. त्याच्यानंतर 2.75 इंच, 3 इंच, अशा प्रकारे हे सगळी मेजर टेप आपल्याला मोजायची असते. ओके, आणि अशा प्रकारे आपल्याला माप टाकायचं असतं. आता समजा तुम्हाला 4.5 इंच माप टाकायचं आहे ह्या पॉईंटपासून, तर तुम्ही काय करणार, तर मेजर टेप तुम्ही बरोबर इथे ठेवणार ह्या पॉईंटला आणि त्याच्यानंतर इथे असं मेजर टेप ठेवून 4.5 इंचाला मार्क करणार, म्हणजे इथून इथपर्यंत तुमचं 4.5 हे माप आलं. ओके, आणि आता इथून तुम्हाला मी सांगितलं की इथून 2 इंच पुढे घ्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मेजर टेप इथे ठेवायची आहे आणि ह्या पॉईंटपासून 2 इंच पुढे घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही मेजर टेप यूज केली जाते. ह्यात जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट करून सांगा.
मी तुमच्या कमेंट्सवर नक्कीच एक व्हिडिओ बनवेल. आणि अजून एक मुद्दा मी तुम्हाला मगाशी सांगताना विसरले आहे, तो म्हणजे तुम्ही मला काही डाऊट्स असतील तर कमेंट करून सांगा. तुमच्या ज्या पण काही कमेंट्स येतील त्या सगळ्या कमेंट्स वाचून त्याच्यानंतर त्यांचे आन्सर्स देण्यासाठी नक्कीच मी एखादा व्हिडिओ बनवेल आणि तुमच्या कमेंट्सचे आन्सर मी त्या व्हिडिओमध्ये नक्कीच देत जाईन. ओके, त्यामुळे तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही असेल तुम्हाला शंका, तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. त्या कमेंट्सचे आन्सर्स मी नक्कीच एक व्हिडिओ बनवून, म्हणजे मी प्रत्येक कमेंटसाठी वेगवेगळा व्हिडिओ नाही बनवणार, तर मग तुमच्या काही ठराविक कमेंट्स असतील जे मला वाटतंय की ह्याचे आन्सर्स मी व्हिडिओ मार्फत तुम्हाला देऊ शकते, अशा काही कमेंट, बऱ्याच व्हिडिओच्या काही कमेंट्स असतील त्या एकत्र करून नक्कीच एक व्हिडिओ बनवेन आणि त्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट्सचे आन्सर्स मी देण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर आता आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यावीत ते बघूया. चला, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साईडला स्क्रीनवर ब्लाऊजसाठी लागणारी मापे दिली आहेत, ती एकदा तुम्ही बघून घ्या. आणि आता मी तुम्हाला ब्लाऊजसाठी लागणारी मापे कशी काढावीत तयार ब्लाऊजवरून ते दाखवते. तर सगळ्यात पहिला आहे ना, ब्लाऊज व्यवस्थित करून ठेवायचा आहे. कुठेच असा ब्लाऊज ना फोल्ड व्हायला नाही पाहिजे, असं पूर्ण ओपन करून सरळ ठेवायचं आहे. हुक्स लावून घ्यायचे आहेत ब्लाऊजचे. एकदम इझी मेथडमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर बॅक साईडने कधीही ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिला काय करायचं, तर मेजर टेप आपली शोल्डरवर ठेवायची. शोल्डरवर मेजर टेप ठेवून बरोबर हा असा थोडासा ओढून घ्यायचा अलगद आणि ब्लाऊजची पूर्ण उंची मोजायची. हा बघा, मी तुम्हाला पुन्हा दाखवते, ही शोल्डरचा फोल्ड आहे, तिथे बरोबर अशी मेजर टेप ठेवायची. त्याच्यानंतर थोडासा ब्लाऊज असा नीट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण उंची मोजायची. पूर्ण उंची आहे माझ्या ब्लाऊजची 13, तर इथे 13 पूर्ण उंची लिहून घ्यायची. त्याच्यानंतर मागचा गळा बघा, मी लगेच मागचा गळा पण इथेच घेते. मागचा गळा घेताना ह्याच शोल्डरच्या पॉईंटवर ठेवायचा आणि ब्लाऊजचा नेक घेताना कधी पण असा क्रॉस घ्यायचा. ओके, हा असा क्रॉस घ्यायचा. तर ब्लाऊजचा नेक आहे 10, म्हणजे शोल्डरपासून ते ब्लाऊजच्या मध्यापर्यंत नेकचं माप घ्यायचं. ब्लाऊजचा नेक आहे 10, तर नोट करून घ्यायचं लगेचच. ब्लाऊजचा बॅक नेक आहे 10. त्याच्यानंतर मी स्ट्रेट घेते, असा पूर्ण करून घेते. आता पॅडेड ब्लाऊज आहे त्यामुळे पॅड मी व्यवस्थित करून ठेवते. आता त्याचे पुढचे पॉईंट बघा. फ्रंट नेक जसा आपण बॅक नेक क्रॉसमध्ये घेतो ना, तसाच फ्रंट नेक पण क्रॉसमध्ये घ्यायचा. फ्रंट नेक तुम्ही बघू शकतात असाच क्रॉसमध्ये घेतलाय मध्यापर्यंत, 6.5 येतो, तर फ्रंट नेक आहे आपला 6.5. ओके, आता त्याच्यानंतर छाती घेर. छाती घेर घेताना इथे पहिला चेक करायचं, इथे कुठे फोल्ड नसला पाहिजे. हा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा नीट, जास्त पण ताणायचा नाहीये, ओपन करून नीट ठेवायचा आहे. तर त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. हे बघा, हे जे आर्म होलचा एंड असतो तिथून ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. आर्म होल म्हणजे काय, तर हा मुंढा जिथे आपण हात जोडतो त्याला आर्म होल म्हणतात. ओके, पण तुम्ही बेसिक शिकताय ना, तुम्हाला आर्म होल म्हणजे काय माहिती नसेल, मुंढा म्हणजे काय माहिती नसेल म्हणून सांगते. जिथे आपला हात ब्लाऊजला जोडला जातो तो जो हा कट आहे ह्याला आर्म होल किंवा मुंढा म्हणतात. मग त्या मुंढ्याच्या ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला मेजर करायचं आहे. माझं येतं 15.5, म्हणजे फ्रंटचं 15.5 आणि बॅकचं 15.5 ॲड करायचं आहे. म्हणजे दोन्ही ॲड करून आपल्याला मिळणार आहे 31, 15 15 30 आणि हा अर्धा अर्धा इंच एक ॲड केला म्हणजे 15.5 आणि 15.5 31. तर आपला छाती घेर आला आहे 31 इंच. ओके, तर तसंच आता आपल्याला कंबरचं माप घ्यायचं आहे. कंबरचं माप घेताना पण हा नीट असा ओपन करून घ्यायचा आहे, कुठेच आतमध्ये फोल्ड नको आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे असं इथे ठेवायचं आणि हा दुसरा कमरेचा पॉईंट आहे हा इथे घ्यायचा आणि हे माप घ्यायचं. तर इथे तुम्हाला दिसत असेल हे 12.5 येत आहे, हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हा, तर हे 12.5 येत आहे. मगाशी जसं सांगितल्याप्रमाणे 12.5 समोरचं आणि 12.5 मागचं म्हणजेच 25 आलं. तर 12 आणि 12 24 आणि हे अर्धा अर्धा इंच 1 इंच झालं म्हणजे 25. तर 12.5 आणि 12.5 दोन्हीची बेरीज करायची आहे आणि तुम्हाला कंबर घेरचं माप ठरवायचं आहे. तर 12.5 आणि 12.5 इंच म्हणजेच हे 25 इंच झालं. तर पूर्ण कंबर घेर आपला 25 इंच आला आहे आणि छाती घेर आपला आला आहे 31 इंच. ओके, तर आता आपल्याला स्लीव्हचं माप घ्यायचं आहे. स्लीव्ह म्हणजेच बाही लांबी हे माप घ्यायचं आहे. बाही लांबीचं माप घेताना हे बघा, बाही अशी व्यवस्थित ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी बाही जोडली आहे ना इथून इथपर्यंत माप घ्यायचं आहे बघा. तर इथून इथपर्यंत माप घ्यायचं आहे. बाही जिथे संपते तिथून बाही कुठून जोडली आहे तिथपर्यंत. तर ही बाही लांबी आली आहे 10 आणि आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. आता बाही लांबी 10 झाली. दंडघेर घेताना जिथे बाही लांबी संपते ना आपली तिकडचा घेर घ्यायचा आहे बरोबर, जिथे आपली बाही लांबी संपते. आता दंडघेर घेताना पण कधी कधी ना हे असं असतं, हे बघा, हे स्लीव्ह असे घडीत जातात, मग ते पूर्ण ओपन करून ठेवायचे आहे आपल्याला असं. आणि त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत तर 4.25 आला आहे. तर ह्या साईडचं 4.25 आणि मागचं 4.25 तर त्याचं दुप्पट करून म्हणजे 4.25चा दुप्पट करायचं आहे आणि हे माप टाकायचं आहे. म्हणजेच किती येणार, तर 4.25 4 आणि 4 8 आलं आणि पाव आणि पाव इंच म्हणजेच अर्धा इंच झालं, म्हणजे 8.5 येणार. तर 4.25 अधिक 4.25 असं आपल्याला हे प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपलं येणार 8.5 इंच. तर अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ब्लाऊजची मापं कशी घ्यायची ते सांगितलेलं आहे. आता आपलं शोल्डरचं माप राहिलं आहे आणि गळारुंदीचं माप राहिलं आहे. तर ही मापं मी तुम्हाला कटिंग करताना कशी घ्यायची ती सांगणार आहे. मी ब्लाऊजवरून शोल्डरचं माप कधीच घेत नाही, त्याच्यासाठी मी काही फॉर्म्युला वापरते, तो मी तुम्हाला कटिंग करताना शिकवणार आहे. तर आजच्या पहिल्या क्लासमध्ये आपण मेजर टिप कशी यूज करायची आणि तयार ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे शिकलो आहोत. तर आजचा क्लास कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊजचा क्लास एकदम फ्रीमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने शिकायला मिळेल. आणि त्याचसोबत जर तुमच्या मैत्रिणींना जर हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर नक्की शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत त्या पण एकदम फ्रीमध्ये शिवणक्लास शिकू शकतात. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.